नमस्कार, Varsha's kitchen Recipe आपले स्वागत आहे. आज आपण समोसे कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. समोसे बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण त्याचे आवरण बनवून घेऊया. त्यासाठी आपण एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये ओवा टाकणार आहोत थोडासा, चिमूटभर मीठ टाकूया आणि 2 टेबलस्पून तेल घालणार आहोत. आणि हे मिश्रण आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया. पूर्ण पूर्ण तेल मिश्रणाला लागलं पाहिजे. आणि हे मिश्रण असंच 5 मिनिटं ठेवायचं आहे तेल मुरेपर्यंत. आपलं हे मिश्रण आता एकजीव झालं आहे. आता आपण त्याचा गोळा होतोय का बघायचं आहे. तर आपला गोळा होतोय, तर आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे याचं चपातीसारखं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं घट्ट मळायचं आहे, जास्त सैलही नाही जास्त घट्टही नाही. थोडं थोडं पाणी घालून हे करायचं आहे. आपल्याला थोडं थोडंच पाणी घालायचं, नाही तर मग पीठ आपलं पातळ होतं. पातळ झालं तर परत ते घट्ट होणार नाही. हे आपल्याला थोडं थोडं पाणी घालूनच मळायचं आहे आणि हे पीठ असं घट्ट मळायचं आहे आपल्याला, जास्त सैल नाही मळायचं आहे. आपला गोळा आता हाच करून झालेला आहे. आता आपण बघू शकता बघा, जास्त घट्टही नाही आणि जास्त हे पण नाही आहे. असं मळून घ्यायचं आणि आपण याला अर्धा एक तास झाकून ठेवायचं आहे. अर्धा एक तास मी याला झाकून ठेवत आहे. आता आपण त्याचं मिश्रण तयार करून घेऊया. तर मिश्रणासाठी आपण कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेऊया. तेल घातल्यानंतर आता आपण जिरं मोहरी घालणार आहोत थोडी. आता आपण त्याच्यामध्ये छोटा कांदा चिरून घेतलेला आहे तो घालणार आहोत. आता हलवून घेऊया. तर त्याच्यामध्ये आले लसूण पेस्ट घालूया, परत एकत्र करूया.
एकत्र झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे घालून घेऊया. परत एकत्र करून पूर्ण मिश्रण एकत्र करून कढीपत्ता टाकून घेऊया त्याच्यामध्ये. परत एकजीव करूया, पूर्ण मिश्रण एकजीव करूया. कांदा आपला भाजत आलेला आहे. आता आपण गॅस कमी करून घेऊया. याच्यामध्ये आता 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद टाकत आहे. परत आपल्याला हे मिश्रण एकत्र करून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकूया त्याच्यामध्ये. परत एकत्र करून घेऊया. याच्यामध्ये आपण वाटाणे टाकून घेऊया. परत एकत्र हे करून पण बटाटा शिजवून घेतलेले आहेत. 2 बटाटे मी शिजवून घेतलेले आहेत, ते आपण याच्यात टाकून घेऊया. परत एकत्र करून घेऊया. हे पूर्ण एकत्र करून घेऊया. सारण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. अर्धा एक तास झालेला आहे. आता आपलं पीठ चांगलं रेडी झालेलं आहे. आता आपण त्याचे आपण गोळे तयार करून घेऊया. मी त्याचे असे गोळे करून घेतले आहेत, छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत. आता आपण ते लाटून घेऊया. हे आपल्याला चपातीप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. आता आपण याला लाटून घेऊया.
असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये सुरीच्या साहाय्याने आपल्याला असं मधोमध कट करून घेऊया. कट केलेला भाग आपण याला एका साईडला आपण याला पाणी लावून घेणार आहे आणि हे दोन आपल्याला एकत्र करून असं कोन तयार करून घ्यायचं आहे. हे पूर्ण असं जोडून घ्यायचं आहे, नाहीतर मग आपला मिश्रण बाहेर येतो. हे आपल्याला असं कोन करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही कोन हे पूर्ण असं प्रेस करून घ्यायचं आहे, नाहीतर आपलं हे लगेच निघेल. आणि याच्यामध्ये आपण आता सारण टाकून घेऊया. सारण टाकून घेऊया. आता आपण याला परत पाणी लावून घेऊया. चारी साईडने पाणी लावून घेऊया आणि इथे असं आपल्याला फोल्ड करायचं आहे. असं फोल्ड करून दुमडून घेऊया त्याला आणि परत आपण त्याला एकत्र असं करून हे करून घेऊया, फोल्ड करून घेऊया. फोल्ड केल्यानंतर आपण त्याला असं ठेवून असं प्रेस करून घेऊया. बघू शकता समोसा माझा समोसा रेडी आहे. असे आपल्याला सर्व समोसे तयार करून घेऊया. समोसे आपले तयार करून झालेले आहेत. आता आपण याला डीप फ्राय करून घेऊया. तेल आपलं तापलेलं आहे, आता आपण त्यामध्ये समोसे टाकून घेऊया. अजून एक आपण घेऊया आणि आपण हे चांगले भाजून घेऊया. कमी गॅसवरतीच भाजून घेऊया. समोसे आपले फ्राय करून झालेले आहे. बघा असे फ्राय करून घ्यायचे आहेत, किती छान दिसत आहेत बघू शकता तुम्ही. तर आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया.
बघू शकता आपले समोसे किती छान दिसत आहेत आणि छान झालेत, क्रिप्सी झाले. तुम्ही माझी रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.